नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण गव्हाच्या पिठाचा कणकेचा गोळा चकली पात्रात घालून अतिशय पौष्टिक असा नाश्ता बनवणार आहोत. आणि हा नाश्ता तुम्ही एकदा जर का बनवून खाल्ला आणि मुलांना खायला दिला ना, तर तुम्ही विकत बाहेरून हा नाश्ता कधीच आणणार नाही. तर हा नाश्ता कसा तयार करायचा ते पाहण्यासाठी व्हिडिओ तर तुम्हाला संपूर्ण बघावाच लागेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं मी हा नाश्ता बनवण्यासाठी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याची आपण जशी चपात्याला कणिक मळतो ना तशी कणिक मळून घ्यायची. जास्त पातळही नाही करायची आणि जास्त घट्टही नाही करायची. तर इथे बघा मी अशी ही कणिक मळून घेतली, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. आता ना आपण या कणकेवर झाकण ठेवायचं आहे आणि ही कणिक भिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. आपली कणिक भिजत आहे तोपर्यंत आपण या नाश्त्यासाठी पुढची तयारी करूया. तर मी इथे काही भाज्या घेतल्यात. कोबी घेतलाय, 2 गाजर घेतलेत, 1 शिमला मिरची घेतली, 2 कांदे घेतलेत आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता या भाज्यांना आपल्याला अशा एकदम पातळ पातळ चिरून घ्यायच्यात आणि लांब आकारात चिरून घ्यायच्यात. एवढ्या सगळ्या भाज्या घालून आपण हा नाश्ता बनवला ना तर हा नाश्ता खायला खूप छान लागतो. आणि बघा असंही आपली मुलं भाज्या खात नाहीत, तर या पद्धतीने भाज्या घालून हा जर नाश्ता बनवला ना तर मुलंसुद्धा आवडीने हा नाश्ता खातील आणि त्यानिमित्ताने मुलांच्या पोटात या भाज्या जातील आणि आपला नाश्तासुद्धा ना छान पौष्टिक बनेल. आणि कोबी जास्त घालायचा आहे बरं का, कोबी जास्त घातल्यामुळे ना आपल्या या नाश्त्याला खूप छान टेस्ट येते. आता या सर्व भाज्या मी चिरल्यानंतर स्वच्छ धुवून घेणार आहे. तर इथे मी या सर्व भाज्या अशा पातळ पातळ आणि लांब आकारामध्ये चिरून घेतल्यात. आता या भाज्या आपण साईडला ठेवूया. आपल्या भाज्या चिरून घेईपर्यंत आपली कणिकसुद्धा छान अशी अशी भिजली आहे. आता काय करायचं आहे तर आपल्याला ना या कणकेचे आपण चपात्याला बनवतो असे गोळे करून घ्यायचे. आता तुम्ही हा नाश्ता किती बनवणार आहात यावर अवलंबून आहे की तुम्हाला कणिक किती मळायची आहे. आणि जरी तुमच्याकडे कणिक शिल्लक असेल तरी तुम्ही शिल्लक राहिलेल्या कणकीचा सुद्धा वापर करू शकता.
तर इथे मी सर्व पिठाचे असे गोळे बनवून घेतले आहेत. तर आज आपण नाश्ता काय बनवतोय हे तुम्हाला सांगणार आहे. तर आज आपण नाश्त्याला मुलांच्या आवडीचे गव्हाचे पौष्टिक असे नूडल्स बनवतोय. आता नूडल्स बनवण्यासाठी इथे मी शेवगा घेतला आहे. आमच्याकडे शेवगा म्हणतात बरं का. आणि अशी जाड होलांची प्लेट घ्यायची. तुमच्याकडे पातळ होलाची प्लेट असेल आणि ती घातली तर तुमचे नूडल्स ना थोडेसे पातळ बनतील. नूडल्स बघा जाड असतात म्हणून आपण जाड होलांचीच प्लेट घालणार आहोत. आता आपण या शेवग्याला आतून ना तेल लावून घेणार आहोत, कारण जेव्हा आपण याच्यामध्ये गव्हाचे पीठ घालू आणि नूडल्स बनवू त्यावेळेस गव्हाचं पीठ शेवग्याला चिकटणार नाही आणि आपले नूडल्स सहजासहजी शेवग्यातून बाहेर येतील. तर बाहेरचे मार्केटमधील पॅकेटचे नूडल्स आणून मुलांना खाऊ घालण्यापेक्षा असे घरी गव्हाच्या पिठाचे नूडल्स बनवून तुम्ही मुलांना खाऊ घाला, ते जास्त पौष्टिक बनतील. आणि आता इथे मी 2 गोळे शेवग्यामध्ये घालून घेणार आहे. दाबून दाबून घालून घेतलेत. दाबून घालायचे म्हणजे याच्यामधली हवा निघून जाते. तर तुम्ही बघू शकता आपले नूडल्स या चकतीमधून बाहेर येऊ लागले आहेत. तर आता मी इथे सुरुवातीलाच अगोदर कढईमध्ये पाणी छान खळखळवून उकळवून घेतलं आहे. आता या पाण्यामध्ये एक चमचाभर आपल्याला तेल घालायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा याच्यामध्ये गव्हाच्या पिठाचे नूडल्स घालू ना तेव्हा नूडल्स एकमेकाला चिकटणार नाहीत. आणि आता हे गव्हाचे नूडल्स या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला ना जेवढ्या लांब आकाराचे नूडल्स पाहिजेत त्या आकाराचे तुम्ही बनवून घ्या आणि असे चाकूने कट करून घ्या. तर मी इथे लांब नूडल्स नाही बनवणार, छोटे छोटे नूडल्सच बनवून घेणार आहे, कारण आमच्यात असेच नूडल्स आवडतात. सुरुवातीला इथे मी 2 उंड्याचे नूडल्स बनवून घेतलेत. आणि आता काय करायचं, गॅसची फ्लेम एकदम फुल करायची आणि आपल्याला एखाद्या झाऱ्याने हे नूडल्स असे मधून आधून हलवून घ्यायचे, म्हणजे हे नूडल्स एकमेकाला चिकटत नाहीत. आणि फुल गॅसवर 7 ते 8 मिनिटे हे नूडल्स छान असे शिजवून घ्यायचे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपले नूडल्स किती छान तयार झाले आहेत. 7 ते 8 मिनिट हे नूडल्स छान शिजले की बघा या नूडल्सचा रंगसुद्धा बदलतो. आता हे नूडल्स आपल्याला एका चाळणीवर काढून घ्यायचेत. सर्व नूडल्स चाळणीवर काढून घेतले की लगेच आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची. त्यानंतर आता लगेच या नूडल्सवर आपल्याला थंड पाणी सोडायचे, म्हणजे बघा आपले नूडल्स एकमेकाला चिकटणार नाही, छान मोकळे सुटसुटीत होतील.
हे नूडल्स मी एका प्लेटमध्ये काढून ठेवणार आहे आणि याच पद्धतीने माझे सर्व नूडल्स बनवून घेणार आहे. तर बघा, इथे मी भरपूर असे या गव्हाच्या पिठाचे नूडल्स बनवून घेतले आहेत आणि तुम्ही पाहू शकता छान मोकळे सुटसुटीत आपले नूडल्स तयार झाले आहेत. जसे आपले विकतचे नूडल्स असतात त्याप्रमाणे हे नूडल्स तयार झाले आहेत. अजिबातही चिकट चिवट झाले नाहीत आणि सुटसुटीत तयार झाले आहेत. त्यानंतर आता इथे मी गॅसवर फ्राय पॅन गरम करून घेतला आहे आणि अगदी 2 ते 3 चमचे तेल घालणार आहे, कारण मी नूडल्स जास्त बनवणार आहे. आपलं तेल चांगलं गरम झालं की इथं मी 1 चमचा आले आणि लसणाची पेस्ट घेतली आहे. आले लसणाची पेस्ट थोडी जाडसरच टेचून घालायची आहे किंवा तुम्ही आले लसूण बारीक बारीक कट करून सुद्धा घालू शकता. आता ही 1 मिनिटभर भाजून घ्यायची. त्यानंतर हिरव्या मिरच्या तुकडे करून ठेवल्यात त्या घालायच्यात आणि या मिरच्यासुद्धा छान अशा भाजून घ्यायच्यात. मिरची चांगली भाजून घेतली की मिरची बाधत नाही आणि आता पावसाळ्याच्या दिवसात मिरच्या जास्त तिखट नसतात, त्यामुळे तुम्ही मिरच्या नक्की घाला. मिरच्यामुळे आपल्या नूडल्सला चव सुंदर येते. त्यानंतर आता उभा चिरून ठेवलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा सुद्धा आपल्याला फुल गॅसवर 2 मिनिट भाजून घ्यायचा आहे. कांदा जास्त भाजायचा नाही. आता हा कांदा 2 मिनिट भाजून घेतला की लगेचच आपल्याला याच्यामध्ये आपण ज्या या भाज्या चिरून ठेवल्या आहेत त्या सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहेत. मी इथे जास्त नूडल्स बनवत आहे त्यामुळे मी जास्त भाज्या घातल्या आहेत. तुम्ही नूडल्स किती बनवणार आहात त्यावर भाज्यांचे प्रमाण कमी जास्त करू शकता आणि तुमच्याकडे काही भाज्या नसल्या तर तुम्ही भाज्या नाही घातल्या तरी चालेल, पण मी म्हणेन की ह्या सगळ्या भाज्या घालून हे नूडल्स तुम्ही बनवून बघा, खायला अतिशय सुंदर लागतात. त्यानंतर आता इथे मी या भाज्यामध्ये मीठ घालणार आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला आणि मीठ बेतानेच घालायचे आहे, कारण आपण कणिक मळताना सुद्धा मीठ घातलं आहे. आपल्याला या भाज्या थोड्याशा शिजवून घ्यायच्या आहेत, जास्त शिजवायच्या नाहीत. थोड्याशा कुरकुरीत भाज्या ठेवल्या की मग नूडल्स खायला सुद्धा छान कुरकुरीत लागतात.
सुरुवातीला इथे मी पाव चमचा मिरेपूड घेतली आहे, ती घालायची आहे. मिरेपूडमुळे आपल्या नूडल्सला चव छान येते आणि नूडल्सला तिखटपणासुद्धा येतो. त्यानंतर इथे मी 2 चमचे रेड चिली सॉस घेतला आहे, तो घालायचा आहे. त्यानंतर 2 चमचे सोया सॉस घेतला आहे. त्यानंतर 2 चमचे टोमॅटो सॉस घेतला आहे. सॉसचे प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. आता या भाज्या आपल्याला सॉसमध्ये थोड्याशा 1-2 मिनिट परतून घ्यायच्या आहेत. तर मुलांना बाहेरचे विकतचे नूडल्स आणून खाऊ घालून मुलांची तब्येत बिघडवण्यापेक्षा असे हे घरी गव्हाच्या पिठाचे पौष्टिक नूडल्स बनवून मुलांना खाऊ घाला आणि मुलांच्या सोबत आपणही विकतचे नूडल्स खातो आणि आपण तर न्यूजला बघतोच की नूडल्स खाऊन मुलांना काय काय आजार होतात. तर हे असे पौष्टिक घरी बनवलेले नूडल्स मुलांना खाऊ घाला आणि मुलेसुद्धा खूप आवडीने हे नूडल्स खातील. 4 ते 5 मिनिट या भाज्या शिजवून घेतल्या की लगेच आपण हे तयार करून ठेवलेले नूडल्स घालून घ्यायचे आहेत. आणि आता हे नूडल्स आपल्याला हलक्या हाताने असे परतून घ्यायचे आहेत. फुल गॅसवर परतून घेतले तरी चालतील. 2-3 मिनिटे हे नूडल्स परतून घ्यायचे आहेत. तर बघा, एकदम सुटसुटीत आपले नूडल्स दिसत आहेत. अगदी बघून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल आणि वाससुद्धा खूप सुंदर येत आहे. असे हे घरच्या घरी नूडल्स तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आणि जर तुमची कणिक शिल्लक असेल तर हे नूडल्स बनवायला अगदी 10 मिनिटे पुरेसे आहेत. 10 मिनिटात हे नूडल्स बनवून तयार होतात. तर तुम्हीसुद्धा असे माझ्यासारखे गव्हाच्या पिठाचे पौष्टिक नूडल्स नक्की बनवून बघा, खायला खूप सुंदर लागतात आणि घरातील सर्वांनाच खूप आवडतील. आणि तुमच्याकडे जर कांद्याची पात असेल ना, तर कांद्याची पात या नूडल्सवर चिरून टाकून मग तुम्ही नूडल्स खाऊन बघा, खूप छान लागतात. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि असे मस्त असे नूडल्स घरच्या घरी बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया असेच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.